मी टेन्थमध्ये असताना मग मी तेव्हा घरच्यांना सांगितलं होतं की यार मला cricket खेळायचं आहे.
<chuckles>
तर घरचे बोलले होते नाही, दहावीचं महत्त्वाचं वर्ष आहे, की महत्त्वाचं वर्ष आहे, हे झाल्यानंतर तुला खेळायचंच आहे असं तसं.
हं, हो.
पण मी घरच्यांना कसं तरी कन्व्हिन्स करून की नाही मला मॅचेस खेळू दे, मी तिकडे जाऊन बुक्स घेऊन जातो, मी तिकडे अभ्यास करतो असं.
हं. केला खरा अभ्यास?
नाही, अभ्यासाचं ते <laughs> घरच्या घरच्यांना बोलण्यासाठी ते होतं, घेऊन गेलो होतो.
<laughs> हां.
मला विकेट काढायच्यात, मला हे नाही, मला येऊन चांगली बॉलिंग टाकायची, हे माझ्या माइंडमध्ये असतं, सिम्पल.
हं. मला इतकी त्याची मजा वाटतेय, की तर जडेजा आणि पुजारा एकाच टीमकडनं खेळतात, सौराष्ट्राकडनं.
Yes, yes, yes.
आणखीन मागून त्याच्याच म्हणजे त्याला तर म्हणजे पुजारांनी जर जाऊन त्याला कळलं, की बाबा हे जडेजानेच त्याला टिप दिले, की ह्याला पुढे बॉलिंग टाकावं, तर काय म्हणेल त्याला?
नाही, चेन्नईबरोबर ट्रॅव्हल करायचं म्हणजे यार की मला असं वाटतं की one of the best franchise आहे ती, की ते लोक प्र तिथे नेट बॉलर असू दे, कोणी क्लीनर असू, तिथलं जो क्लीनर असतो तो क्लीनर असू दे किंवा सी ई ओ असू दे, तिथे सगळ्यांना सेम रिस्पेक्ट आहे.
हं. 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 हॅलो, हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्ट्यावरती. आज कट्ट्यावरच्या गप्पा मारायला मी एक महाराष्ट्राचा खेळाडू घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्राचा यंदाचा रणजी हंगाम जरी त्यांना हवा तसा गेला नसला तरी या हंगामातला एक उभरता तारा, एक कमाल खेळाडू घेऊन आलेलो आहे. सात सामन्यात एक्केचाळीस विकेट त्यांनी घेतलेले आहेत आणि सौराष्ट्राविरुद्ध दोन्ही डावामध्ये चेतेश्वर पुजाराची ज्यांनी विकेट घेतली आहे तो hitesh walunj आज आपल्याबरोबर आलेला आहे कट्ट्यावरच्या गप्पा मारायला. हितेश, स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you so much.
तर चालू करूयात.
Yes yes नक्की, शंभर टक्के.
तर तुझा cricket चा प्रवास चालू तरी कुठून झाला?
अ, जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हापासनं, माझा फिफ्थ स्टँडर्डला असल्यापासनं cricket खेळायला लागलो मी.
हम्म. हां. आणि
बेसिकली मी पहिलं स्टार्टिंगला दोन दोन महिन्याचे जसे समर कॅम्प असायचे तेव्हा मला घरचे पाठवायचे.
हां.
फिफ्थ, सिक्स, सेवन तीन वर्ष मी समर समर कॅम्प केले अटेंड.
बरोबर. हम्म.
आणि मग एट स्टँडर्डनंतर जसं कळायला लागलं थोडं थोडं, तसं मग मी की घरच्यांना सांगितलं की नाही मला रेग्युलर जायचं आहे.
हम्म.
मग तेव्हापासून मी वर्षभर प्रॅक्टिस चालू केली.
बरोबर. आणि हा सगळा प्रवास घडला कुठे? म्हणजे तू तू पुण्याचा आहेस हे माहितीये, पण तू कुठे समर कॅम्प्सला जायचास, कुठल्या शाळेत होतास?
येस, मी शाळेत होतो भावे हायस्कूलला.
हां.
शाळेच्या टीममध्ये मी फ फर्स्ट टाईम जेव्हा आलो फिफ्थ स्टँडर्डला तेव्हापासून हे सुरुवात झाली.
हम्म.
आणि राहायला मी होतो महर्षीनगरला आधी स्टार्टिंग, की जिथे मार्केट यार्ड जवळ आहे तिथे राहायला होतो.
हम्म.
आणि मग तिथनं नेहरू स्टेडियम जवळ असल्यामुळे प्रॅक्टिसला मी नेहरू स्टेडियमला जायचो.
बरोबर. आणि नेहरू स्टेडियमला maharashtra cricket म्हटलं की एक मोठं महत्त्व येतं की एका maharashtra cricket चं सेंटर एका अर्थाने आपण म्हणू शकतो की ते नेहरू स्टेडियम होतं, जिथे पुण्यात सामना म्हटलं की तिथेच तो व्हायचा.
येस,
मग तिथे लहानपणी कुठला सामना बघितल्याची तुझी आठवण आहे कुठली?
येस.
हां, दोन हजार सातला I think शेवटचा सामना झाला होता आपल्या इथे, की इंडिया श्रीलंका झाला होता.
हम्म.
तर तो तिथे मी बघितला होता स्टँड्समध्ये बसून.
क्या बात आहे. आणि त्या सामन्याच्या काही आठवणी आहेत तुझ्या?
येस. अ, नाही, त्या सामन्याला असं झालं होतं, की माझ्या शेजारी राहणारे अ, पोलीस होते एक.
हां.
तो माझा दादासारखा होता मोठा. तर त्यांच्याकडे मी माझी डायरी दिली होती, की मला सगळ्या प्लेयर्सची ऑटोग्राफ हवी म्हणून.
हम्म.
मग तेव्हा ते मला त्यांनी ऑटोग्राफ्स घेऊन दिल्या होत्या. ती माझी सगळ्यात मोठी आठवण आहे.
त्या कोणाकोणाच्या ऑटोग्राफ कोणाकोणाचे आहेत मग तुझ्याकडे आता?
अ, तेव्हा हरभजन सिंग, महेंद्रसिंग धोनी वगैरे यांचे ऑटोग्राफ्स होते माझ्याकडे.
क्या बात आहे. म्हणजे डायरेक्ट जम्प जर करायची झाली तर महेंद्रसिंग धोनी बरोबर तू नेट्समध्ये प्रॅक्टिसही केलेली आहेस, चेन्नईच्या नेट्समध्ये, तिथे तू नेट बॉलर म्हणूनही होतास.
येस. येस.
तिथे याच्या आधी मग शाळेत cricket खेळायला लागलास, पण मग घरच्यांनी अलाउड केलं का अभ्यासही कर असं हे होतं?
हो. अ, नाही, अ, बेसिकली घरच्यांनी अलाऊ नव्हतं केलं आधी. पप्पांचा सपोर्ट होता, पण मम्मीचा जेवढा हवा तेवढा सपोर्ट नव्हता. कारण की अ, cricket हा असं म्हणतात लोकं सगळे, की श्रीमंतांचा खेळ आहे.
हम्म.
पण मला असं वाटतं, की श्रीमंताच्या खेळापेक्षा की तुम्ही किती हार्डवर्क करता ते जास्त इम्पोर्टंट आहे.
हम्म.
आणि बेसिकली शाळेत असताना डॅड स्वतः पप्पा स्वतः खेळायचे, तर ते मला सपोर्ट करायचे नेहमीच.
हम्म.
मम्मीचं थोडं नाही, नको, कशाला, त्याच्यापेक्षा अभ्यासाकडे जास्त लक्ष देऊ दे. मग पप्पा नेहमी नाही, नाही तो करेल, खेळू दे, राहू दे, असं स्टार्ट इथनं झालं.
आणि मग तू बॉलिंगकडे कसा वळलास? म्हणजे तू लेफ्ट आर्म स्पिन टाकतोस, पण मग आधी असं काही होतं की बाबा तू आधी फास्ट बॉलिंग टाकायचं मग नंतर स्पिनकडे वळलास, आणि हे कसं झालं?
येस. हां. हां, ॲक्चुअली शाळेतच जे फिफ्थ स्टँडर्डमध्येच की जेव्हा मग तेव्हा असं वाटत होतं त्यांना, म्हणजे सर जेव्हा होते स्कूलचे असतात, ते मला बोलले, की "अरे तुझी हाईट एवढी वाटत नाही की तू fast bowling, left arm fast bowling टाकावी, तर तू स्पिन चालू करशील का आजपासनं?"
हम्म. हम्म. हम्म.
तर तिथे मला पहिल्यांदा स्पिन इंट्रोड्यूस झालं. मग तेव्हापासून मी स्पिन स्टार्ट केलं.
आणि मग पहिल्याच ह्याच्यात ते जमलं का?
नाही, ते जमलं तर नाही पहिल्या ह्याच्यात, कारण की मला स्टार्टिंगला असं होतं, की मला इरफान पठाण आवडायचा. तेव्हा फॉर्ममध्ये असताना स्कूल टाईममध्ये की स्विंग वगैरे, वगैरे ते मला आवडायचं.
अरे सुपर्ब फॉर्ममध्ये होता.
तर त्याच्यामुळे मी तसं त्या ॲक्शननी बॉलिंग टाकायचा प्रयत्न करायचो.
अरे खा आणि ती म्हणजे त्यावेळी इतका फॉर्ममध्ये होता, दोन हजार पाच चार पाच म्हणजे मला ती पाकिस्तान विरुद्धची मॅच अजूनही आठवते की पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी हॅट्रिक घेतली होती.
हां. अ, चार, पाच, सहाच्या टाईमला. हो. येस, येस, येस. तेच. त्याच्यामुळे तो आवडायचा, तर त्याच्यामुळे तशी ॲक्शननी वगैरे मला ट्राय करायचो मी. तो बेसिकली थोडा टाईम प्रॅक्टिस झाल्यानंतर मग थोडं स्पिन जमायला लागलं, मग आवडायला पण लागलं.
आणि मग म्हणजे तू मूळचा left handed left handed bowling टाकतोस, मग बॅटिंग राईट हँडेड करतोस, मग त्याच्या मागे काही हे होतं का नाही ते बॅटिंग ती?
yes. हां. नाही, ते नॅचरली नाही, नाही, नाही. ते नॅचरली आहे.
आणि मग गल्ली क्रिकेटमध्ये खेळून तिथे तो काही हे होता की बाबा गल्लीत cricket खेळणं आपल्याकडे अविभाज्य भाग आहे. म्हणजे आत्ता स्पोर्ट्स कट्ट्यावरती कौशल इनामदार जे येऊन गेले, जे संगीतकार आहेत, त्यांनी सांगितलं की विनोद कांबळी टेस्ट cricket खेळायला लागला तेव्हाही गल्ली cricket खेळायचा.
हो, हो, हो. ओके, ओके.
तसं तू गल्ली क्रिकेटमधनं सुरुवात केलीस का तू फक्त ती शाळेतनंच तेवढंच?
बरोबर. नाही, नाही, नाही. आम्ही जे एरियातले पोरं-पोरं असायचे, की दुसऱ्या एरियातल्या पोरांसोबत मॅचेस घ्यायच्या, प्लास्टिक बॉलवर खेळायचं वगैरे, हे सगळं केलेलंच आहे.
हम्म. हां.
की मग मोठ्या मुलांमध्ये जाऊन तिथे जाऊन बसायचं, त्यांना पाणी पाजायचं.
बेस्ट.
मग एखादं कोण फील्डिंगला नसेल तर मग जाऊन फील्डिंग करायची, असं सगळं करायचं.
हम्म. आणि मग इथून कुठेतरी मग क्रिकेटकडे सिरियसली बघायचं हा विचार कधी आला की बाबा आता मला क्रिकेटच खेळायचंय, तर हे कधीही डोक्यात आलं?
अ, मी टेन्थमध्ये असताना की जेव्हा इथल्या आपल्या महाराष्ट्राच्या इन्व्हिटेशन मॅचेस होतात, तर तेव्हा मला असं होतं ऑप्शन की यार टाईम कमी होता एक्झाम्सला आणि त्याच टाईममध्ये इन्व्हिटेशनच्या मॅचेस वगैरे पण होत्या.
हम्म. हम्म.
मग मी तेव्हा घरच्यांना सांगितलं होतं की यार मला cricket खेळायचं आहे, तर मला मॅचेस मला मॅचेस खेळू द्यात.
<chuckles>
तर घरचे बोलले होते नाही, दहावीचं महत्त्वाचं वर्ष आहे, की जसं टिपिकल घरातले सगळे असतात की महत्त्वाचं वर्ष आहे, हे झाल्यानंतर तुला खेळायचंच आहे असं तसं.
हम्म. हो, अर्थात.
पण मी घरच्यांना कसं तरी कन्व्हिन्स करून की नाही मला मॅचेस खेळू द्या, मी तिकडे जाऊन बुक्स घेऊन जातो, मी तिकडे अभ्यास करतो असं.
हम्म. केला खरा अभ्यास?
नाही, अभ्यासाचं ते <laughs> घरच्या घरच्यांना बोलण्यासाठी ते होतं, घेऊन गेलो होतो.
<laughs> हा.
पण तसं मला खेळायला भेटलं, असं नाही असं नाही की शंभर टक्के हो.
म्हणजे बॅगेत पुस्तक जर घेऊन गेला,
किटबॅगसोबत पुस्तकं पण होती, पण ती होती असं होतं.
तिथेच राहिली ती.
हां.
<chuckles> आणि पण मग नंतर कॉलेजला आल्यावरती मग कॉलेजच्या टीमकडनं खेळलास का, काय होतं?
<chuckles> हां, कॉलेजच्या टीममध्ये जी मी इलेव्हन्थ ट्वेल्थ ज्युनियर कॉलेजच केलं आहे.
हां. हम्म.
कारण की टेन्थ पास आउट झाल्यानंतर मला घरच्यांनी बोलले होते की मम्मी बोलली होती सायन्स करायचं तुला वगैरे असं तसं.
हम्म. हम्म.
मी घरच्यांना क्लिअर बोललो की यार नाही, माझं सायन्समध्ये एवढं तर डोकं नाही चालत, मी कॉमर्स करू शकतो, ग्रॅज्युएशन करू शकतो, पण यार मला तुम्ही हे नका सांगू की प्रेशर देऊ नका मला, ह्याचं एज्युकेशनचं प्रेशर देऊ नका.
हम्म. <laughs> बरं.
तर मग घरचे बोलले की नाही तू सायन्सच केलं पाहिजे वगैरे. मग मी म्हणलं ठीक आहे, मी नाही एज्युकेशन नाही करायचं मला, मी करणार तर म्हणलं कॉमर्स करणार आणि cricket खेळणार, मला क्रिकेटमध्येच करिअर करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग घरचे बोलले ठीक आहे, मग आमची पण एक अट आहे तुला की तू अकरा eleven twelfth compulsory junior कॉलेजमधूनच करायची.
Junior college. हम्म.
मग मी बोललो हां ठीक आहे, तेवढं त्यांचं मी ऐकू शकतो.
म्हणजे हे cricket सोडेपर्यंत वगैरे वेळ नाही ना आली की नाही आता मग हे करच नाहीतर cricket सोडायला लागेल अशी वेळ नाही ना आली?
नाही, अशी वेळ नाही येऊन दिली, कारण की म्हणजे ॲडजस्टमेंट झाल्या त्या, की मी त्यांचं एक ऐकत होतो, ते माझं एक ऐकत होते, असं झालं ते.
हम्म. हम्म. हां. आणि मग अकरावी बारावी cricket खेळलास?
येस, अकरावी बारावी मी ज्युनियर कॉलेज केलं ब भावे हायस्कूलमधूनच, एज्युकेशन पूर्ण भावे हायस्कूल आणि मग इलेवन ट्वेल्थ पण भावे हायस्कूलमधूनच केलं.
हम्म. हम्म. हां.
मग कॉलेजच्या टीममध्ये असायचो, इंटर कॉलेज वगैरे, inter school inter school inter college matches खेळायला.
बरं. आणि मग नंतर अकरावी बारावी नंतर मग कुठे?
मग मी एम एम सी सीला ॲडमिशन घेतलं. मग तिथनं मी युनिव्हर्सिटी वगैरे झोनल्सच्या मॅचेस वगैरे खेळायला लागलो. मग तसे तसे सिनियर प्लेयर्स इंट्रोड्यूस झाले जास्त असं.
येस. हम्म. आणि एम एम सी सी म्हटल्यावरती आपल्याकडे स्पोर्ट्स कट्टावरती येऊन गेलाय, सगळ्यांना आता परिचयाचा जो आहे की चेन्नई सुपर किंग्सचा ruturaj gaikwad जो, तोही एम एम सी सीचाच आहे.
हां.
म्हणजे ते तुम्ही ती एक जोडी तिथे कॉलेजमध्ये जमली तुमची?
बरोबर. हो, आम्ही बऱ्याच टुर्नामेंट अ, सोबत तिथे खेळलो.
हम्म.
प्लस महाराष्ट्राच्या असताना महाराष्ट्राच्या ज्या मॅचेस असायच्या, सिलेक्शन मॅचेस महाराष्ट्रासाठी खेळताना पण आम्ही सोबत खेळलेलो आहे.
हम्म.
तर बेसिकली कॉलेजमध्ये पण असताना दोन चार टुर्नामेंट ज्या खूप नावाजलेल्या आहेत, त्या पण आम्ही खेळलेलो आहे सोबत.
बरं. हम्म.
जसं की?
जसं की रेड बुल म्हणून एक टुर्नामेंट होती, की ती टुर्नामेंट एक चांगल्या लेव्हलची टुर्नामेंट होती.
हं.
तर त्या टुर्नामेंटला की पहिले सिटी राऊंड, मग झोन, मग इंटरस्टेट आणि मग इंटरनॅशनल असे होते चार त्यांचे. तर त्या ह्याच्यात पण आम्ही सोबत खेळलेलो आहे बऱ्याच टाईम.
हं. आणि मग ह्या सगळ्या टुर्नामेंट्स खेळून मग महाराष्ट्राचा कॉलअप कधी आला? किंवा म्हणजे महाराष्ट्राकडे आपण आपल्याकडे जे कॅम्पला तुम्हाला बोलवलं जातं किंवा इन्व्हिटेशनसाठी तुम्हाला विचारतात, तर ते तो कॉलअप कधी आला मग?
येस. येस. नाही, हे ह्या मॅचेस तर प्रायव्हेट झाल्या. ज्या कॉलेजच्या मॅचेस होत्या, युनिव्हर्सिटीच्या, ते वेगळं पडतं आणि हे वेगळं होतं.
हं. बरोबर. हं.
मग इन्व्हिटेशन साइड बाय साइड चालूच होतं.
हं.
तर इन्व्हिटेशन आम्ही तिथून ऑलरेडी खेळतच होतो मी इन्व्हिटेशन साइडहून.
हं. आणि मग तो कुठल्या क्लबकडून खेळत होतास?
मी एम सी व्ही एस म्हणून एक क्लब होता. तेव्हा मी दोन हजार अठरा एकोणीसला अ, अराउंड सिक्स्टी विकेट्स काढल्या होत्या.
हं. क्या बात है!
येस. तर मग तेव्हा मी अ, फर्स्ट महाराष्ट्राला अ, प्रॉपर सेटअपमध्ये आलो.
हं. सेटअप.
पंधराच्या वीसच्या स्क्वॉडमध्ये आलो मी.
हं.
तेव्हा माझा डेब्यू इयर होता दोन हजार अठरा एकोणीस.
राइट. मग तू अ, maharashtra सेटअपमध्ये आलास, पण म्हणजे साठ विकेट जरी घेतल्या तरी म्हणजे महाराष्ट्राचा स्क्वॉड तसा परत डेप्थ त्याची आहेच आहे.
येस.
पण मग त्या वर्षी लगेच संधी मिळाली का त्या वर्ष थांबायला लागलं?
नाही, त्या वर्षी बेसिकली अ, आधी ranji trophy झाली होती, वन डे पण झाली होती.
हं.
लास्ट होतं टी ट्वेंटी हा फॉर्मॅट राहिला होता.
हं. टी ट्वेंटी.
तर मग तेव्हा माझं सिलेक्शन झालं होतं फर्स्ट टाईम आणि तेव्हा सात लीग मॅच, नंतर चार सुपर लीगच्या मॅच आणि सेमीफायनल, फायनल असं असायचं त्यांचा क्रायटेरिया.
हं. हं. हं.
सो मग मला सहा मॅच तर चान्स भेटला नव्हता.
हं.
सातव्या मॅचला मला चान्स भेटला. पण कोइन्सिडेंटली पावसामुळे ती मॅच आठच ओव्हरची झाली.
<chuckles> त्यात
त्यात आपला टॉस हां, त्यात आपला टॉस जिंकून आपले आपण बॅटिंग घेतली. त्यात पण पाचच ओव्हर झाल्या आणि त्यात परत पाऊस आला, मॅच कॅन्सल झाली.
<laughs> मॅच कॅन्सल म्हणजे तिथे बॉलिंगच मिळाली नाही.
तिथे बॉलिंगच नाही भेटली. मग त्याच्यानंतर क्वालिफाय झालो आपण अ, सुपर लीगसाठी.
हं.
मग आपण इंदोरला गेलो. मग इंदोरला मला रेल्वेज अगेन्स्ट पहिल्यांदा डेब्यू भेटला.
हं. आणि मग ते महाराष्ट्रासाठी पहिली मॅच खेळायचं ती जी फीलिंग होती ती काय होती मग?
अ, तेव्हा तर म्हणजे एक वेगळं होतं, की यार एवढे वर्ष आपण मेहनत करतोय, ज्या गोष्टीसाठी आपण अ, प्रयत्न करतोय आणि ती गोष्ट आज आपल्या समोर आहे.
हं. बरोबर. हं.
तर ते एक वेगळी एक खुशी पण होती, प्लस बाकी जबाबदाऱ्या पण होत्या. आई-वडिलांनी एवढं आपल्यासाठी केलंय सॅक्रिफाईस वगैरे आणि मग ते एवढं करतायत, तर आपल्याला काहीतरी प्रूफ करायचं आहे.
हं. हं.
हे असं सगळं डोक्यात होतं.
म्हणजे तू आत्ता जे म्हटलास की आई-वडिलांनी एवढा विश्वास दाखवलाय, घरची जबाबदारी आहे. मग cricket सांभाळून म्हणजे क्रिकेटमधनं घर चालवणं हा एक भाग आला. आणखीन सगळं त्याच्याकडे करिअर म्हणून बघणं, तर त्याच्याकडे तू कशा दृष्टिकोनातून बघतोस?
नाही, बेसिकली म्हणजे असं मला कधी घरच्यांनी प्रेशर नाही दिलं, की फायनान्शियली की मला आम्हाला पैसे हवे आहेत, तू पैसे दे किंवा घर सांभाळ वगैरे.
हं. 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 हं.
बेसिकली मम्मी-पप्पा दोघंही थोडं काम करत होते.
हं.
डॅडचा जॉब होता, मम्मी हाऊसवाईफ होती. कधी मेस चालवायची, मेस चालवली बरेच वर्ष तिने.
हं. हं.
त्याच्यानंतर रिअल इस्टेटची कामं केली तिने.
हं.
सो मला ते प्रेशर नाही दिलं त्यांनी की आम्हाला तुझ्याकडनं पैसे हवेत म्हणून.
हं.
सो मी एक ते टेन्शन फ्री होतो की मला जे काही मी इन्कम करेल ते मला ठेवायचं आहे, की माझे महिना, माझं डाएट, प्रोटीन सगळ्या ह्या गोष्टी करायच्या आहेत.
हं. हं.
सो बेसिकली मी जेव्हा मला समजायला लागलं इलेव्हन ट्वेल्थला मी गेलो, तर तेव्हापासून मग मी माझा स्वतःचा स्वतः सगळा खर्च करायला लागलो, की मग बऱ्याच ठिकाणी जाऊन कॅश प्राईज टुर्नामेंट्स खेळलो, टी ट्वेंटी टुर्नामेंट कुणी बोलवलं काय वगैरे, मग त्यातनं मी गोष्टी अशा माझ्या स्वतःच्या नीड्स पूर्ण करत गेलो, असं झालं.
हं. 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 बरोबर. आणि मग ह्या सगळ्यातनं प्रत्येक टुर्नामेंट हे काहीतरी शिकवून जाते.
येस.
तर त्याच्यातनं मग शिकत शिकत अ, तुझ्याकडे तुझ्या असं कुठे लक्षात आलं की बाबा माझ्याकडे बॉलिंगमध्ये मला हे अ, करायला हवं, हे मी नवीन कुठलं तरी स्किल ॲड केलंस. हे एक खेळाच्या दृष्टिकोनातून आणि आयुष्याच्या दृष्टिकोनातून ह्या शिकण्याचा काय फायदा झाला?
येस.
म्हणजे या सगळ्या अनुभवांचा?
अ, मला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या, की बेसिकली एक डावखुरा बॉलर असतो म्हणजे तो गॉड गिफ्टेड आहे आणि त्याचा मला मेन फायदा खूप झाला, की मला सगळे चांगले चांगले प्लेयर्स की बाबा हा चांगली बॉलिंग करतो तर ह्याला आपण बोलूया प्रॅक्टिसला.
हं. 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 हं.
सो बेसिकली kedar jadhav, kedar jadhav झालं, ruturaj gaikwad झालं, ह्या लोकांसोबत मी नेहमी प्रॅक्टिस करायचो किंवा इव्हन माझे जे फ्रेंड्स आहेत ते पण चांगल्या लेवलला खेळतात, त्या लोकांसोबत मी प्रॅक्टिस करायचो.
हं. हं. हं.
सो मला ते जास्त त्यांचं बेनिफिट झालं, की प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे बॉ बॅट्समन लोकांना बॉलिंग टाकून की मी अजून चांगलं काय डेव्हलप करू शकतो.
हं. हं.
जसं की केदार जाधवनी मला सगळे एक्सपिरियन्स शेअर केला की मी अजून काय चांगलं करू शकतो, इंडिया लेवलला त्यांनी कसे बॉलर बघितलं तर मी माझ्या बॉलिंगमध्ये काय अजून ॲड करू शकतो, ह्या गोष्टींचा मला भरपूर हेल्प केली असं.
हं. हं. राइट. म्हणजे आणि मग केदार जाधवचं तू नाव घेतलंस, जो वर्ल्ड कपही खेळला, तर त्याच्याकडनं शिकलेली कुठली एक गोष्ट जी तुझ्या आयुष्यभर लक्षात राहते?
हां. येस. ॲटिट्यूड त्याच्याकडनं, ॲप्रोच, की प्रत्येक वेळेस डॉमिनेट करून खेळायचं, की आपण बेस्ट आहे तर आपण बेस्ट आहे असंच वागायचं आणि असंच दाखवायचं.
हं. हं. हं.
की बेसिकली जेव्हा म्हणजे मी आत्ता पण ranji trophyला बघितलं की त्यांचा एक ऑरा आहे, एक खॉफ आहे त्यांचा.
हं.
अजून पण ह्या वेळ अजून पण ह्या टाईमला पण ते बॅटिंगला गेले की कोणताही बॉलर असला तरी त्यांना फिल्डिंग स्प्रेड आउटच असते, भले लाल बॉल असू दे किंवा व्हाईट बॉल असू दे.
हं.
तेव्हा मला ती गोष्ट शिकायला भेटली की अरे ह्या माणसाने स्वतःचा ऑरा काय बनवून ठेवला की पहिल्या बॉलपासून यार फिल्डर्स मागे जातात.
हं. हं.
टेस्ट टी टेस्टमध्ये असं नसतं ना, टेस्ट टीममध्ये सगळे जवळच असतात आणि पण म्हणजे मग ह्या माणसाने काय स्वतःचा ऑरा बनवून ठेवला की सगळ्यांच्या मनात अजून पण ती भीती आहे की नाही हा कोणता शॉट कधीही खेळू शकतो, त्यामुळे आपलं थोडं सेफ राहिलेलं बेटर आहे असं.
बरोबर. क्लोजिंग. हं, आलाय बाबा. हं. बरोबर.
ती एक गोष्ट, तो एक अप्रोच मला त्यांच्याकडनं खूप चांगला शिकायला भेटला.
बेस्ट. आणि आता केदारबद्दल म्हटलो, पण असं जर बघितलं तर प्रत्येक टीममध्ये लेफ्ट आर्म स्पिनरचा एक रोल जो आहे तो डिफाईन बऱ्यापैकी झालेला असतो. म्हणजे कंट्रोल जो लेफ्ट आर्म स्पिनर देतो तो प्रत्येक टीमला महत्त्वाचा असतो.
येस.
म्हणजे आता या सीझनला डेब्यू करायच्या आधी maharashtraसाठी अनेक वर्ष सत्यजित बचाव हे करत होता, त्यानंतर नवीन अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप खेळला विकी ओस्तवाले.
येस.
म्हणजे प्रत्येक टीम जर तू बघितलीस तर प्रत्येक टीमकडे किमान एक किंवा दोन लेफ्ट आर्म स्पिनर असतात.
येस.
तर अशा वेळेस म्हणजे तू जरी म्हणजे हे गॉड गिफ्टेड टॅलेंट जे तू म्हणतोस ते आहेच आहे, पण इतरही अनेक लोकांकडे ते टॅलेंट आहे. म्हणजे तू नावं घे आणि प्रत्येक टीममध्ये तुला चार लेफ्ट आर्म स्पिनर सापडतील.
येस, बरोबर.
पण मग या सगळ्यांमध्ये वेगळं तू तुला कसं शोधतोस, म्हणजे त्याचं तुझं जे वेगळेपण आहे ते तू कसं जपतोस?
नाही, मी बेसिकली जेव्हाही मी मॅच खेळतो किंवा काही करतो, जर मला एका लेव्हलला पोहोचायचं तर माझ्या डोक्यात असं असतं की मला कुणाला काढायचं नाही आहे, मला माझी जागा बनवायची आहे.
हम्म.
मी ह्याच्यासाठी फर्म आहे की मी तुमची जागा घेईल, तुमच्या जागी मला घ्या, अशासाठी मी नाही प्रेफर करत.
हम्म. हम्म. हम्म.
बेसिकली माझं मी माझी मेहनत करणार, मला परफॉर्म करायचं आहे, बस, पुढचा डिसिजन तुमचा आहे, असं मी डोक्यात ठेवतो मेन.
राईट. हम्म.
तो बेसिकली मी ज्या गोष्टी आहेत की बेसिक गोष्टीच करायच्या आणि बेसिक गोष्टीला पकडूनच पुढे खेळ चालत राहायचं किंवा खेळायचं, असं मी ठरवलेलं आहे.
हम्म. हम्म. येस, म्हणजे तू आत्ता म्हटलास की तू जे मेहनत करतोस आणि मग पुढचा निर्णय सिलेक्टर्सचा आहे, टीमचा आहे.
Yes, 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 yes.
तर तसं दोन हजार एकोणीस, अठरा एकोणीस, एकोणीस वीस सीझनला संधी मिळाली पहिल्यांदा टी ट्वेंटीमध्ये.
Yes, yes.
त्यानंतर मध्ये ठीक आहे कोविड वर्ष आपण सोडून देऊ आणि मग दोन वर्ष स्क्वॉड बरोबर होतास तरी फर्स्ट प्रेफरन्स सत्यजितला होता, दुसरा प्रेफरन्स कदाचित Vicky असेल.
Yes. Yes. Yes, yes, yes.
पण आत्ता ह्या सीझनला संधी मिळाली तर ती संधी कशी मिळाली आणि या सगळ्यात एम पी एलचा किती वाटा होता?
एम पी एलच्या आधी पण होतं इन्व्हिटेशन.
हम्म.
इन्व्हिटेशनमध्ये मी दहा मॅचमध्ये पंधरा इनिंग खेळलो.
हम्म.
पंधरा इनिंगमध्ये मी एटी वन विकेट्स घेतल्या आणि जो रेकॉर्ड ब्रेक केला मी यावर्षी.
हम्म. सुपर्ब. हम्म.
आणि अ, कोणी फर्स्ट टाईम असं की एटी वन विकेट्स घेतल्या इन्व्हिटेशनमध्ये.
हम्म.
मग इन्व्हिटेशनचा मला खूप जास्त फायदा झाला.
हम्म.
इन्व्हिटेशनचा फायदा मला एम पी एलला झाला, एम इन्व्हिटेशनचा फायदा मला ranji trophyला झाला. आणि बेसिकली मी परफॉर्म तर दरवर्षीच करत होतो, पण ह्यावर्षी कमिटी चेंज झाली आणि प्लस मला माझ्यावरती रोहित दादांनी, kedar jadhav माझा कॅप्टन, त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि प्लस जे सिलेक्शन कमिटी होती, इव्हन ॲपेक्स मेंबर, त्यांनी सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, म्हणून मी एवढा परफॉर्म करू शकलो असं मला वाटतं.
हम्म. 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 बेस्ट. आणि रणजी कॅप मिळणं हा एक तो काय अनुभव असतो, म्हणजे परत सोलापूरला मणिपूरच्या अगेन्स्ट डेब्यू केलास तर ते काय फिलिंग होतं?
येस. येस, येस. अ, ते फिलिंग म्हणजे की मी बघायचो, लहानपणापासून बघत आलोय की अरे हा रणजी प्लेअर आहे, हा रणजी प्लेअर आहे.
हम्म.
पण तेव्हापासून माझ्या डोक्यात की अरे मला नाही, मला पण रणजीची कॅप घ्यायची आहे, मला पण खेळायचं आणि फक्त खेळायचं नाही तर चांगलं करायचं आहे, असं माझं स्टार्टिंगपासून एम होतं.
हम्म.
सो बेसिकली आणि ज्या माणसाने मला प्रत्येक वेळेस त्याला त्याच्यासोबत प्रॅक्टिस करायला जाताना गायडन्स दिला की असं करू शकतो तू, हे चांगलं कर, हे असं करू शकतो, इथे मेहनत कर, ह्यानी तुझं अजून चांगलं होईल, त्या माणसाकडनं कॅप म्हणजे केदार जाधवकडनं मला कॅप मिळणं हे माझ्यासाठी खूप अ, भा-, वेगळी फिलिंग होती.
हम्म. हम्म. हम्म.
मी ते शब्दात नाही सांगू शकत अशी वाली.
हम्म. क्या बात आहे. पण तू जे म्हणतोस की चांगलं करून दाखवणं, तू कमालच करून दाखवलीस की म्हणजे तुला वाटवतं कधी स्वप्नात की पहिल्याच मॅचमध्ये फायफर मिळेल आपल्याला?
येस.
अ, मी जसं तुम्हाला बोललो तसं, की जे आहे ते प्रेझेंट आहे.
हम्म.
मी असा विचार नव्हता केला पुढचा काय, पण मला बेस्ट करायचं माझं, मला चांगलं करायचं आहे.
हम्म. हम्म.
बेसिक आपलं बेसिक पकडून आपल्याला काय चांगलं करता येईल ह्याच्यासाठी मी जास्त प्रेफरन्स देतो.
हम्म.
सो मी ते पकडून चाललो होतो बस. बाकी काय असं वेगळं करायचं नाही, की मी बेसिकली असं नाही की मला ह्याला दाखवायचं, याला दाखवायचं, मग मी अजून भारी हे हो.
हम्म.
नाही, मला जे बेसिक जे जमतं तेच मला जास्त करायला आवडतं असं.
हम्म. तुझे म्हणतोस बेसिक करायचं, मग ते तुझ्या दृष्टीने ते बेसिक काय, की काय गोष्ट केली की ही गोष्ट सातत्याने मी करत राहतो आणि त्याचं रिझल्ट जो किंवा त्याचा आउटकम जे असतो ते माझे विकेट्सचा कॉलम असतो.
येस. कॉलम.
तुझं ते बेसिक तुझ्या दृष्टीने काय आहे?
प्रॅक्टिस.
हां, प्रॅक्टिस आलंच, पण मॅच सिम्युलेशनमध्ये किंवा मला हा एक लाईन आणि लेंथ धरून चालायचे किंवा माझ्या दृष्टीने माझी स्ट्रेंथ आहे की मी ओव्हरला दोनपेक्षा जास्ती रन नाही देणार, हे तुझ्या दृष्टीने तो तुझं गणित काय असतं ते मॅचमध्ये जाताना?
बेसिकली प्रॅस्टि प्रॅक्टिस. हां. येस, येस. येस. अ, मॅचमध्ये जाताना मला असं असतं, की मी एक-एक सिंगल डिलिव्हरीचा विचार करतो, की माझं असं आहे, की एक बॉल चांगला, अजून चांगल्या फोकसने टाकायचा, अजून चांगल्या फोकसने एरियाज मला जे कॅप्टननी प्लॅन दिला आहे, तो कॅप्टनच्या प्लॅनवरती मला स्टिक राहून मला ते करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सिंपल. मला विकेट काढायच्यात, मला हे नाही. मला येऊन चांगली बॉलिंग टाकायची आहे.
हम्म.
हे माझ्या माइंडमध्ये असतं. सिंपल.
बेस्ट.
येस. मी एवढं स्वतःला सिंपल ठेवायचा प्रयत्न करतो.
हम्म. आणि ह्याच सिम्प्लिसिटीमधून मग ते ज्या दोन एका माणसाची विकेट दोन वेळा घेतली जी मोठी, तर ते काय म्हणजे मॅच maharashtraने गमावली हा वेगळा मुद्दा, पण cheteshwar pujara खेळाडू जो डोमेस्टिक सर्किटमध्ये त्याचे सतरा डबल हंड्रेड्स आहेत, आत्ता तो चौथ्या क्रमांकावर आहे भारतात फर्स्ट क्लास रन्सच्या बाबतीत, तर त्याला सिंगल डिजिटमध्ये दोन्ही डावात आउट करणं, तर ते कसं प्लॅन, त्याची विकेट तू कशी प्लॅन केलीस?
येस. अ, बेसिकली मी अ, इंडियन टीमसोबत प्रॅक्टिस केलेली आहे.
हम्म.
गहुंजेला.
हम्म.
अ, इंडिया ऑस्ट्रेलिया मॅच होती.
दोन हजार सोळा टेस्ट मॅच, तीनशे तेहतीस धावांनी जी हारलो आपण.
अ, सोळा राइट, राइट, राइट. तर येस, राइट. आपण अडीच दिवसात हारलो होतो ते मॅच.
<laughs>
तर त्या मॅचला मी नेट बॉलर होतो.
हम्म.
तर तेव्हा मी चेतेश्वर पुजाराला बॉलिंग टाकत होतो.
हम्म.
तर ती बॉलिंग टाकताना असं चांगल्या एरियाजवरती बॉल टाकत होता, तो फक्त असं डिफेन्स करत होता, डिफेन्स करत होता.
हम्म.
तर ravindra jadejaने मागून बघितलं, की यार हा एवढी चांगली बॉलिंग टाकतोय, पण फ्रस्ट्रेट झाला हा, की हा आउट का होत नाही, आउट का होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं, की जो तू एरियाज टाकतोय त्या एरियाजवर तो तुला कधीच आउट होणार नाही.
हम्म. हम्म.
तो बेसिकली ह्याला तू अजून जेवढा पुढं टाकशील आणि त्याला तू ड्राईव्ह करायला लावशील, तेवढा लवकर तो तुला आउट होईल.
हम्म.
आणि व्हेरी नेक्स्ट बॉल मी अजून थोडा पुढे टाकला आणि तो मला आउट झाला स्लिपमध्ये.
हम्म. क्या बात है.
सो मला त्यांनी जो तेव्हा मेसेज सांगितला होता, की जेव्हाही तू कुठल्याही मोठ्या प्लेयरला, मी असा तो मेसेज घेतला, की जेव्हाही कुठल्या मोठ्या प्लेयरला जेव्हा बॉलिंग टाकतो तेव्हा जे एरियाज टाकतो त्याच्यापेक्षा अजून थोडं पुढे टाकलं की त्यांना जास्त डिफिकल्ट जातं, कारण की चांगल्या एरियाजवाले ते चांगले हिट मारतात.
हम्म. हम्म.
सो बेसिकली तू डिफेन्सवाली लेंथ तुझी अशी पाहिजे की तिथनं टर्न झालेला बॉल स्लिपमध्ये झाला पाहिजे, ना की त्याला ॲडजस्ट करता यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मग ते माझ्या लक्षात होतं.
तर त्यामुळे मी अ, ते ठरवलं होतं की येऊन चांगल्या एरियाजवर बॉलिंग टाकायची आणि जेवढं पुढच्या पायावर त्याला खेळवता येईल तेवढं खेळवायचं.
हं. हं. हे म्हणजे मला इतकी त्याची मजा वाटतेय की जर जडेजा आणि पुजारा एकाच टीमकडनं खेळतात, सौराष्ट्राकडनं, आणखीन मागून त्याच्याच म्हणजे त्याला तर म्हणजे पुजारांनी जर जाऊन त्याला कळलं की बाबा हे जडेजानीच त्याला टिप दिले की ह्याला पुढे बॉलिंग टाकावं, तर काय म्हणेल त्याला?
येस, येस, येस. नाही, असं काही बोलणार नाही. मित्रच आहेत ते शेवटी. पण त्यांनी एक पास ऑन करायचा मेसेज ज्युनियरला काहीतरी चांगलं शिकता येईल त्याच्यासाठी मला त्या गोष्टी शेअर केल्या होत्या असं.
येस. हं. बरोबर. हं. आणि त्याचा काय फायदा झाला? म्हणजे आठ वर्षांनी त्याचा फायदा तुला झाला.
Yes, obviously. Yes.
म्हणजे दोन हजार सोळा साधारणतः त्याच सुमारास मॅच झाली होती.
Yes.
I think तेवीस ते सौ सत्तावीस फेब्रुवारी अशी ती मॅच होती.
Yes, yes. बरोबर, बरोबर.
त्याचा आठ वर्षांनी फायदा झाला. पण तू जडेजा बरोबर तेव्हाही फक्त तेव्हाच बॉलिंग केली नाहीस, तू चेन्नईसाठी नेट बॉलर म्हणून राहिलास.
बरोबर. Yes, yes, yes.
तर तो एक्सपिरियन्स काय असतो चेन्नई बरोबर ट्रॅव्हल करायचा?
चेन्नईबरोबर ट्रॅव्हल करायचं म्हणजे यार, की मला असं वाटतं की one of the best franchise आहे ती.
हम्म.
की ते लोकं प्र तिथे नेट बॉलर असू दे, कोणी क्लीनर असू, तिथलं जो क्लीनर असतो तो क्लीनर असू दे किंवा सी ई ओ असू दे, तिथे सगळ्यांना सेम रिस्पेक्ट आहे.
हम्म. हम्म.
की असं नाही की यार तू नेट बॉलर म्हणून आलाय की तू थोडा साईडला थांब, पहिला प्लेअरला करू दे, असं नाही.
हम्म.
आता इव्हन आम्ही असं जेवायला बसायचो सगळे नेट्स बॉलर असे सोबत, कुठे जागा नसेल आणि आमच्या इथे जागा मोकळी असेल तर माहीभाई येऊन बसायचे, अ, जड्डूभाई येऊन बसायचे, डायरेक्ट येऊन बसायचे आमच्यासोबत गप्पा मारायचे वगैरे सगळं.
हम्म. हम्म. हम्म.
तर एवढं फ्रेंडली वातावरण असतं त्या.
हम्म.
आणि प्लस प्रॅक्टिस म्हणजे एवढ्या मोठ्या टीमसोबत प्रॅक्टिस करणं तो एक एक्सपिरियन्स वेगळा आहे. तिथे शिकायला भेटतं.
हम्म.
बरेच लोकं सांगतात जे आहेत मॅनेजमेंट त्यांच्या टीममधले की बॉलिंग कोच असू दे, बॅटिंग कोच असू दे, फिल्डिंग कोच असू दे किंवा इव्हन प्लेयर्स पण, तर ते कंटिन्युअस असे असतात की सगळ्यांना आपण हेल्प करायची.
हम्म. हम्म. हम्म.
ते नेचर आहे तिथे सगळ्यांचं.
हम्म.
तो त्यांनी कल्चर बनवलं आहे एक. तर त्या कल्चरमध्ये गेल्यानंतर एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो.
बरं.
येस.
म्हणजे त्याच्यात परत माझा मुद्दा हा आहे, म्हणजे हा मला कायम कुतूहल असतं की ज्यावेळी तू म्हणतोस की मला शिकायला मिळालं, तर ते शिकणं काय असतं?
अ, शिकणं काय असतं म्हणजे जो आपल्याला शिकवतो त्यांनी काय काय स्वतः एक्सपिरियन्स केला आहे तो ते मला शेअर करतो असं.
हम्म. हम्म. बरं.
जसं की मला ravindra jadejaनी सांगितलं होतं जेव्हा मी सी एस केला गेलो होतो तेव्हा, की बॉलिंग टाकणं हे सोपं आहे, पण त्यात व्हेरिएशन्स करणं अवघड आहे.
हम्म. हम्म.
की क्रीज असते, क्रीजमध्ये wide of the crease, close to the stump, मधून मागून, ह्या सगळे जे आहेत ह्या गोष्टी शिकणं ते खूप इम्पॉर्टंट असतं.
हम्म. बरं. हम्म. करेक्ट.
मग ज्यांनी ते एक्सपिरियन्स केलं की जो एवढे वर्ष डॉमिनेट करतोय इंटरनॅशनल cricket एवढं वर्ष डॉमिनेट करतोय, one of the world's best allrounder आहे.
हम्म.
तर त्याच्यासोबत मला राहायला भेटलं.
अर्थात.
मी तीन महिने स्पेंड केले आणि त्यातनं त्या गोष्टी शिकायला भेटल्या, ते मला खूप फायदा झाला ते.
हम्म. आणि हे सगळं ऑन the field झालं, पण off the field हे खेळाडू कसं आहेत?
off the field आम्ही खूप मजा केली. ऑफ the field आम्ही स्विमिंग पूलवरती जायचो, तिथे जाऊन गप्पा मारत बसायचो, स्विमिंग करायचो सोबत, जिम करायचो सोबत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर लेट मॅच असायची दु दुसऱ्या दिवशी रात्री.
हो.
सो मग आम्ही अकरा बारा वाजता मूवीज वगैरे बघायचो वगैरे.
हम्म.
खाली टीम रूम असायची, टीम रूममध्ये मूवी वगैरे बघत बसायचो, टी टी खेळायचो, पूल खेळायचो. सर खूप मजा एन्जॉय केली.
टीटीत हरवलं त्याला?
नाही, हरवलं नाही. त्याचे <laughs> रिफ्लेक्शन्स खूप चांगले आहेत माझ्यापेक्षा, त्याच्यामुळे ते तर नाही झालं, पण क्लोज क्लोज असायचं.
नाही अजून? <laughs> म्हणजे क्लोज. क्या बात आहे. आणखीन अ, आणि हा सगळा एक्सपिरियन्स घेऊन म्हणजे तू आता परत एम पी एलकडे वळताना एम पी एलमध्ये आलास.
Yes yes
M P L म्हणजे परत दोन हजार किती आपण नऊ दहा साली शेवटचं एम पी एल झालं होतं. म्हणजे तो परत आकडा एक्झॅक्ट हे करू, म्हणजे बऱ्याच कालावधीनंतर M P L झालं, तर त्याचा सगळ्या प्लेयर्सना कसा फायदा झाला आणि तुला विशेषतः कसा फायदा झाला?
yes yes yes. मला मेन गो बेसिकली बऱ्याच ज्युनियर्स प्लेअर लोकांना, जसं की माझ्यासारख्या प्लेयर्स लोकांना सिनियर प्लेयर्सबरोबर खेळायचा एक्सपिरियन्स खूप चांगला आला.
हम्म. हम्म.
जसं की तेव्हा kedar jadhav झाला, त्याच्यानंतर अंकित बावणे झाला, त्याच्यानंतर अजून तो नौशाद शेख होता, त्याच्यानंतर राहुल होता, ruturaj gaikwad होता.
हा. नौशाद असेल, राहुल असेल, ऋतुराज असेल.
त्याच्यानंतर आमच्या टीममध्ये राजवर्धन झाला की जे I P L India current रेकनिंगमध्ये त्यांच्यासोबत खेळायला जो एक्सपिरियन्स भेटला, त्याच्यानंतर माइंडसेट काय पाहिजे, त्याच्यानंतर टीम बाउंडिंग कसं होतं, टीमला जिंकवण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, काय काय नाही करता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा खूप जास्त फायदा झाला.
करेक्ट. हम्म. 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 बेस्ट. आणि मग अ, म्हणजे आता परत महाराष्ट्राच्या दृष्टीने जरी सीझन संपला असला तरी तुझं पुढे जाताना काय टार्गेट्स आहेत किंवा तू तुझ्या करिअरचा पाथ कसा बघतोस?
अ, मी असा विचार करतो की जिथे जिथे मला चान्स भेटेल तिथे तिथे मला चांगलं करायचं आहे.
हम्म.
सिम्पल आहे की मला काय होणार आहे काय नाही होणार, अननेसेसरी प्रेशर घ्यायचा प्रयत्न नाही करत मी.
बेस्ट. हम्म.
ज्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये आहेत मी त्याचा विचार करतो. ज्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्येच नाही आहे तर मी त्या गोष्टींचा विचार करून अननेसेसरी प्रेशर का घेऊ?
आणि हे सी एस के कॅम्पमधली सगळ्यात मोठी शिकवण आहे.
<laughs> ऑब्व्हियसली तिथनंच हा ॲटिट्यूड आलाय.
<laughs> आणि मग यंदा या वर्षी कुठल्या टीम बरोबर अजून बोलावणं आलंय का यायचं आहे?
हो, अ, कालच बोलणं झालं, परत सी एस के वाल्यांनीच बोलवलं आहे.
क्या बात आहे.
सो मग एक तारखेला मी जॉईन करतोय, दोन तारखेपासून प्रॅक्टिस आहे.
म्हणजे काय वेळेवरती, म्हणजे इंटरव्ह्यू वेळेवरती मिळालेला आहे तुला, पकडलेला आहे आम्ही.
<laughs> हो, एक तारखेला रिपोर्ट करायचं, दोन तारखेला कॅम्प चालू होईल.
क्या बात आहे. तर बेस्ट.
येस.
तर माझ्याकडचे प्रश्न आता संपलेले आहेत. तर पुन्हा एकदा आभार. म्हणजे हितेशनी त्याचं तो काय दृष्टिकोनातून cricket कडे बघतो, किती छोट्या गोष्टी तो ब्रेकडाऊन करून त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्याच्याबद्दल स्पोर्ट्स कट्ट्यावर तू आलास त्याबद्दल तुझे आभार. त्यानंतर अमुक तमुक पॉडकास्ट नेटवर्क जे आहेत ज्यांनी हा स्टुडिओ उपलब्ध करून दिला त्यांचेही आभार. तर हितेश पुन्हा एकदा आभार आणि लवकरच तुला सी एस केकडून खेळताना बघता येईल अशी इच्छा.
येस, नक्की.
आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. स्पोर्ट्स कट्ट्यावर अजून कुठला कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल तेही तुम्ही आम्हाला सांगा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.